चला आज आपण बांधणी साडी पहिली आहे ती पाहूया. सर्वांना धन्यवाद. आपल्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळतोय. आपण जो सेल चालू ठेवला आहे तो त्याला प्रतिसाद चांगला मिळतोय. शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. आपला वर्षभर नवीन नवीन साड्यांच्या ऑफर चालू असतात. आपला सेल कंटिन्यू आहे. ही आहे लाईट वेट साडी, बांधणीमध्ये थोडीशी ट्रान्सपरंट येते साडी. ह्याला पदर येत नाही साडीला, ऑल ओव्हर म्हणायची ही साडी. ह्याच्यामध्ये चार कलर आहेत, तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये एक दुसरं कापड आहे. ही आहे थोडंसं मलाई सिल्कचं कापड येते, रिनल म्हणायचं याला. ही विथ ब्लाऊज पीस साडी आहे, दोनशे तीस रुपयाला आहे. ही आपली सेलला आहे, चांगल्या कंपनीची ब्रँडेड साडी आहे. ही आहे दोनशे पन्नास रुपयाला. याच्यामध्ये प्रत्येकामध्ये चार चार कलर येतील. आता आपला मार्च महिना आहे, आता आपला मार्च महिना चालू आहे, तर याच्या ऑफर चालू राहतील. ही रेड बांधणी आहे, ही आहे कांद्याच्या पातीसारखी हिरवीगार आहे. त्याच्यानंतर ही राणी कलरची बांधणी आहे, दिसते का क्लिअर? त्यानंतर ही ग्रीन आहे बांधणी. अशा प्रकारच्या साड्या आपण तुम्हाला आता दाखवणार आहे. आज बांधणीच्या साड्यांचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी टाकणार आहे. त्याच्यानंतर आता साडी टाकतोय, क्रशमध्ये साडी आहे. मार्केटला याची किंमत सातशे रुपयेपर्यंत आहे. ह्या साड्यांना लेस नाही आहे. ज्या आता साड्या सगळ्या दाखवल्या त्याच्यात साड्यांना लेस नाही. ह्या दोनशे तीस रुपयाच्या साडीचे पहिल्यांदा कलर दाखवतो तुम्हाला. ही साडी आहे दोनशे तीस रुपयाला. ह्याच्या साडीचे कलर दाखवतो. ही बांधणीची दुसरी एक डिझाईन आहे. ही फॅन्सी डिझाईन आहे, थोडी बांधणी टाईप आहे, पूर्ण बांधणी म्हणता येणार नाही याला. ही ग्रीनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये चार चार कलर आहेत प्रत्येकामध्ये. एकदा दुकानाला आपल्या भेट द्या. आपण साड्या नवरी मंडळीसाठी काही गरजू कुटुंब आहेत त्यांना आपण आपल्या कडून शालू देणार आहोत. शालू तुम्हाला दाखवून ठेवतो. शालू दाखवतो तुम्हाला. शालू साडी बाहेर मार्केटला पंधराशे रुपये आहे याची किंमत. हा शालू तुम्हाला शालू साडी आपण तशीच फ्री देणार आहोत एका गरजू ह्याला, नवरी नवरीकडच्या कुटुंबियांना. त्याच्यानंतर आपण साड्यासुद्धा डोनेट करणार आहोत. ज्यांना कोणाला साड्या डोनेट करायच्या आहेत त्या आपण त्यांच्या कुटुंबियांना डायरेक्ट आपण आपल्या हातूनच देणार आहोत.
त्यांना प्रत्यक्षात तुम्ही संपर्क करून देऊ शकताय. तुम्हाला जे कुटुंबीय आहेत असे गरजू त्यांचे पत्ते आणि फोन नंबर दिले जातील किंवा आमच्यामार्फत आम्ही सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचू. आपल्या घरात काही आहेरात साड्या शिल्लक असतात त्या साड्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. शिल्लक साड्या म्हणजे आपण त्या वापरत नाही, नवीन पॅक पीस असतात, आपल्याला कुठल्या तरी पाहुण्यांच्याकडून गिफ्ट आले असतात, अशा साड्या आपण गरजू कुटुंबियांना गिफ्ट देणार आहोत. चला बांधणीचा पुढचा प्रकार आपण पाहूया आता. ही बांधणी क्रश बांधणीमध्ये बांधणी साडी जी आहे ती राजस्थान आणि गुजरातमध्ये ही तयार झालेली आहे साडी. राजस्थानमध्ये पण हँड प्रिंटेड साड्या असतात, त्याच्या किमती दीड दोन हजार रुपयाच्या पुढे चांगल्या क्वालिटीच्या साड्या यायला त्यात सुरुवात होते. हे आपल्या सुरतच्या साड्या आहेत, त्यांच्या साड्या पाहूनच या सुरतमध्ये त्या प्रकारची डिझाईन हे प्रिंटेड तयार केलं असते. मग वेगवेगळ्या कापडावरती तयार केलं जाते. मार्बल, रशियन, जॉर्जेट, स्लब, परत कॉटनमध्ये या साड्यांची प्रिंटिंग केली जाते. बऱ्याच महिलांनी प्रश्न विचारला की कॉटनच्या साड्या ह्या आकसतात तर का? सुरतच्या ज्या साड्या कॉटनच्या असतील तर त्या आकसणार नाहीत. त्याच्यानंतर पुढची बांधणीची डिझाईन तुम्हाला दाखवतो. या बांधणीमध्ये दोन ते तीन कलर आहेत. पुढचं बांधणीचं डिझाईन आहे ते दाखवतो तुम्हाला. ही कांद्याच्या पातीसारखी ग्रीन साडी. आपला हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढची बांधणी साडी हिरवी कांद्याच्या पातीसारखी, ह्याच्यामध्ये पण दोन ते चार कलर येत आहेत. संपूर्ण व्हिडिओमध्ये भरपूर साड्या दाखवणं शक्य होत नाही, पाच ते दहा मिनिटाचाच व्हिडिओ बघितला जातो, त्यामुळे थोडे थोडे बांधणीचे आज जेवढे होतील तेवढे प्रकार दाखवले जाईल. पुढचे पण व्हिडिओ आपले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुसरे आणखीन एक आपण आता स्कीम चालू करतोय की त्याच्यामध्ये आपल्याला लक्षाधीश योजना आहे. आपल्याकडं एक साडी खरेदी केल्यानंतर त्याचं एक आपल्याला तुम्हाला कुपन दिलं जाईल आणि त्यात तुम्हाला लक्षाधीश योजनेसाठी माहिती सांगितली जाईल. त्यावेळेला अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर. आपला नंबर आहे नव्वद शहाण्णव एकशे चाळीस तीनशे एकवीस या नंबरवरती संपर्क करा. वॉच करा.